राधेकृष्ण मित्रांनो, प्रथम आपण कृष्णाचं नाव घेऊन श्रीकृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः. आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. तर आपण आज केळीचे घड कसे बांधायचे ह्याविषयी आपण माहिती देणार आहे मित्रांनो तुम्हाला मी. तर हो, हे आपला असा घड केळीचा आहे, असा ही बाहेर आलेला आहे केळीचा घड ह्या बुंद्यापासून. तर हा घड हा आपण एक दोरी घ्यायची, ह्या प्रकारची दोरी घ्यायची, अशी ह्या झाडाच्या बुंद्याला बांधायची. अगोदर ह्या केळीच्या बुंद्याला बांधून ही दोरीची अशी गाठ मारून, हो मित्रांनो ही पहा, ह्या दोरीची अशी ह्या बुंद्याला गाठ मारून ही आधी असं ह्याचं माप घ्यायचं ह्या साईजचं, जिथं बुंद्या आपल्या केळीच्या घडाचा ज्या ठिकाणी आपल्या केळीच्या घडाच्या खालचं कमळाची जागा येते ना तिथपर्यंत अगोदर माप घ्यायचं आणि दोरी कट करून घ्यायची. आपण तेवढ्या माप घेऊन बरोबर दोरी कट करून घेतलेली आहे मित्रांनो. ही दोरी कट करून घ्यायची आणि त्यानंतर हो ही असं कर असं मित्रांनो, हो ही गाठ हो हे असं धरायचं आणि ह्याच्या पलीकडून हात घेऊन हा असं मित्रांनो एक मिनटं दाखवतो मला. हो हे असं ओढून घ्यायचं मित्रांनो, हे असं ओढून घ्यायचं आणि हो इथं अशी एक मिनिट. तर हो मित्रांनो, ही अशी गाठ मारून घ्यायची. तर ही अशी गाठ मारून घ्यायची व ही घडाची घड आता ही शेपटी वारं जरी आलं तरी झाड आपलं अलीकड घडाच्या झोल्यामुळं खाली खाली तिरकं होणार नाही. त्याच्या पाय मित्रांनो आपण असं घड प्रत्येक झाडाचा घड ही त्याच्या बुंद्याला बांधून घ्यायचा. असा ही ह्याच्यातलं अंतर आपण कमी करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हो ही असा घड ह्या केळीच्या बुंद्यापासून, ह्या केळीच्या बुंद्यापासून एक ईत अंतर असा ह्या केळीच्या बुंद्यापासून ही गाठ मारलेल्या बुंद्यापासून, ही गाठ मारलेल्या बुंद्यापासून ह्या केळीच्या कमळाचा अंतर असा मध्ये एक ईतभर अंतर राहावा ह्याच्या मापात आपण दोरी टाईट करून घ्यायची मित्रांनो. ही असं घड बांधल्याने आपली केळ ही पडत नाही व ही घडाच्या वजनामुळं ही आपली केळ ह्या साईडला झुकत नाही व पडत नाही, म्हणून आपण प्रत्येक घड केळीचा बांधून घ्यायचा मित्रांनो.